नमस्कार मंडळी, मी तुमची रेखाताई. आता तुम्ही मला कुणी रेखाताई म्हणता, कुणी मावशी म्हणता, तर कुणी काकू म्हणता. आणि माझ्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता, मनापासून पाहता. तसाच मी आता हा जो व्हिडिओ बनवते ना, तो व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप उपदायी ठरणार आहे. त्या व्हिडिओबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. हा व्हिडिओ ना आपल्या शरीरासाठी आहे उपयुक्त. म्हणजे काय की आपल्या शरीराला, म्हणजे माणूस म्हटलं की प्रत्येकाला काही ना काही शारीरिक व्याधी असतात. तसंच मलाही गुडघेदुखीचा, माझ्या समजा मला एक श्वास लागत होता, मला दम लागत होता, पहिल्या माळ्यावर चढलं तरी खूप त्रास होत होता. आणि मग मला त्याचा त्रास कमी व्हावा म्हणून मी अनेक औषधं केली, पण औषध घेतलं तात्पुरतंच बरं व्हायचं, मला परत जस जैसे ते. मग मला गेल्या एक दोन तीन महिन्यापूर्वी माझे एक मानलेले भाऊ आहेत, ते मला भेटले आणि त्यांनी अनेक वेळा सांगितलं होतं, पण माझा मी पहिल्यांदा विश्वास ठेवला नव्हता. पण चला, मी एकदा विचार केला की एकदा जाऊन बघूयात, आणि मी गेले विश्वास ठेवून त्यांच्यावर. आणि हे ऑफिस आहे मीरा रोड येथे ए बायोटोरियमचं. तिथे मॅग्नेटिक थेरपी दिली जाते, म्हणजे दिली जाते म्हणजे ते प्रोडक्ट आहे आपल्याला वापरण्यासाठी, ते अतिशय उत्तम आहे. म्हणजे त्याचे बेनिफिट सांगायचं तर आपल्याला भविष्यात येणारा अटॅक टळतो, आपल्याला थायरॉइड प्रॉब्लेम असेल, आपल्याला B P, sugar high low होणे, किंवा आपल्याला किडनी प्रॉब्लेम, स्टोन प्रॉब्लेम काहीही असेल, आपल्या शरीरात एकूण सेवन्टी एट अवयव असतात, तेवढ्या अवयवाला हे काम करणारं प्रोडक्ट आहे आणि ते खरंच खूप उत्तम आहे. मग मी माझ्या त्या मा मानलेल्या भावांवर विश्वास ठेवून गेले, ते प्रोडक्ट मी गेले दीड महिन्यांनी वापरते आणि तुम्हाला खरं सांगू मंडळी, मला अक्षरशः त्याचा शंभर टक्के रिझल्ट आला आहे. माझे गुडघे एवढे दुखत होते ना की असं वाटत होतं की एवढ्या कमी वयात माझे गुडघे दुखत आहेत आणि आत्तापासून मला खरं सांगते तुम्हाला, मला विश्वास होत नाही आहे की माझे गुडघे एवढे ठणठणीत झालेत आणि माझा दम लागायचा पण राहिला. आणि मला असं वाटतं की तुम्हाला कोणाला ह्यापैकी कुठलाही प्रॉब्लेम असेल किंवा नसेल तरीही हे प्रोडक्ट एकदा तुम्ही वापरावंच आणि एकदा तुम्ही भेट द्यावी. खरंच सांगते मंडळी, तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर.